हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Synopsis. सिनॉप्सिसच्या मराठीत अर्थ सारांश, रूपरेषा, रूपरेखा, एखाद्या लेखनाचे, नाटकाचे वगैरे तपशील न देता मुख्य मुद्दे देऊन केलेले वर्णन होत आहे. सिनॉप्सिसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The synopsis of the book is very good. दुसरा वाक्य आहे, All the students are required to write the synopsis of the story by tomorrow. तिसरा वाक्य आहे, I read the synopsis and decided that it would make an interesting movie. चौथा वाक्य आहे, The insurance synopsis gives full details of cover and exclusions.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.